भारतीय दुग्ध व्यवसायानं गेल्या दशकात उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. प्रगतीचा हा आलेख असा सुरू राहावा यासाठी व्हीए एक्झिबिशन्स आणि इंडिया डेअरी असोसिएशन यांच्या सहकार्यानं 5 ते 7 डिसेंबर या कालावधीमध्ये बॉम्बे एक्झिबिशन सेंटर इथे इंटर डेअरी एक्स्पो 2024चं आयोजन करण्यात आलंय.
A23 लाया है इंडिया का सबसे बड़ा रमी मेला, 100 दिन 100 करोड़ टू विन महा चैलेंज।
मध्ये 60% कंपन्यांनी आपली कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याच्या दिशेनं नियोजन सुरू केलंय. या काळात लॉजिस्टिक, ई कॉमर्स आणि उत्पादन क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची संख्या 7.1 टक्क्यानं वाढू शकते. कोरेगाव भीमा इथे हिंसाचार उसळल्यानंतर झालेली जाळपोळ ही एका जागी न होता शिक्रापूर, सणसवाडी, कोरेगावसह अन्य ठिकाणी देखील झाली होती. मात्र पोलिसांनी जातीय दंगली कशा हाताळायच्या याच्या नियमावलीप्रमाणेच कारवाई करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील कुपोषणाचा डाग मिटवण्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेकडून विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्यात. त्याद्वारे गरोदर स्तनदा मातांना खारीक, खोबरं, गूळ, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, गाईचं तूप, डिंक, काजू, अळीव, मेथी, बदाम, सुंठ पावडर, खसखस आणि ओवा इत्यादी साहित्याचा अतिरिक्त आणि पोषण आहार पुरवण्याचं नियोजन आहे. सोलापूरच्या बाळे परिसरातील अदिला नदीच्या परिसरात दुर्मिळ तिरंदाज पक्षी दिसलाय. या पक्षाची मान लांब असते आणि ताणलेल्या धनुष्यातून बाण सुटावा त्या वेगानं हा पक्षी त्याच्या भक्ष्यावर हल्ला करतो. या पक्षाला पाहण्यासाठी पक्षीप्रेमींनी गर्दी केली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 21वी पशुगणना 25 नोव्हेंबर ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. याकरता ग्रामीण भागात 155 प्रगणक आणि 24 पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिरूर तालुक्यातील मांडवगण, फराटा आणि परिसरात असलेल्या बिबट्यांना पकडण्यासाठी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत ग्रामस्थांनी आठवडाभर पहारा देत 25 पिंजरे तैनात केले होते. अखेर या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. आता नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस राज्यात थंडीची चाहूल लागली असून अनेक जिल्ह्यात हुडहुडी वाढण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. आता राज्यात अनेक ठिकाणी दिवसाच्या आणि रात्रीच्या सरासरी तापमानात घट होते आणि त्यामुळे राज्यात आता हळूहळू थंडीचा जोर वाढतोय. ऑक्टोबर हीटनं त्रासलेल्या मुंबईकरांना अखेर थंडीनं दिलासा दिलाय. मंगळवारी मुंबईचं किमान तापमान 16 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. या हंगामातलं आतापर्यंतचं हे निच्चांकी किमान तापमान आहे. माथेरानमध्ये कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस तर किमान तापमानाचा पारा 28.4 अंशपर्यंत घसरला. मुंबई, ठाणे आदी मोठ्या शहरातील नागरिकांनी या गारेगार हवेचा आनंद घेण्यासाठी माथेरानकडे आता मोर्चा वळवलाय. मुरबाड तालुक्यात कडाक्याची थंडी पडली असून 16 डिग्री किमान तापमान असल्यानं परिसरात हुडहुडी भरणारी थंडी पडली आहे. ही थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत. राज्यातील बाजार समितीमध्ये 1,30,211 क्विंटल कांद्याची आवक झाली. त्याला सर्वसाधारण दर हा 4,168 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालाय.
बाजारात मक्याची आवक वाढताना दिसली. मागील आठवड्यात मक्याची आवक मंदावली होती आणि त्या तुलनेत मक्याची आवक 53,766 क्विंटल इतकी झाली आहे. बाजारात सोयाबीनची आवक वाढताना दिसली. सोयाबीनची आवक 85,646 क्विंटल झाली, तर त्याला 4,102 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला. हंगामातील पहिल्यांदाच कापसाचे खुल्या पद्धतीनं लिलाव करण्यात आलाय. कापसाला 8,000 उच्चांकी भाव मिळाला, तर सरासरी 7,450 ते 7,521 रुपयांपर्यंत भाव खुल्या बाजारात मिळाला. गाडी भाड्यानं घेऊन गहाण ठेवण्याची गुन्ह्याची वेगळी पद्धत समोर आली आहे. लोकांना फसवणाऱ्या चोराला अंबरनाथ पोलिसांनी अटक केली आणि या आरोपीनं यापूर्वी 7 ते 8 गाड्या अशाच पद्धतीनं गहाण ठेवल्याचं समोर आलंय. 5 वर्षात नाशिक शहरात रस्ते अपघातात 225 पादचारी ठार झाले आहेत. दरवर्षी सरासरी 40 ते 50 जणांचा मृत्यू होत असल्यानं रस्त्यालगत देखील मृत्यूचे सापळे निर्माण झाल्याचं चित्र आहे. शहापूरच्या पुणधे गावात शेतकऱ्यांच्या पेंढ्यांना रात्रीच्या सुमारास आग लागली आहे. या आगीमध्ये 300 ते 400 सरले हे जळून खाक झालेत. तर पुढची बातमी पाहूयात. ईव्हीएम बंद करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशा मागणीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली. पराभव झाला तर ईव्हीएममध्ये बिघाड आणि निवडणूक जिंकली तर ते यश असं कसं होऊ शकतं, अशा शब्दात सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्यांची कान उघडणी केली आहे.
ईव्हीएमला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. पुन्हा एकदा मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट नकार दिलाय. के. ए. पॉल यांनी ईव्हीएमच्या विरोधात दाखल केलेली जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. बॅलेट पेपरवर म्हणजेच मतपत्रिकेवर निवडणुका घेण्याची सूचना याचिकेतून मांडण्यात आली होती. मात्र मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यास कोर्टानं नकार दिला. निवडणुका जिंकल्यानंतर ईव्हीएम चांगलं आणि हारल्यानंतर ईव्हीएममध्ये गडबड असं कसं होऊ शकतं, असा प्रश्नही कोर्टानं केला. विक्रमनाथ आणि PB Varale यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळली.
की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या VVPATची मोजणी झाली पाहिजे.
ईव्हीएम विरोधात याचिका फेटाळल्यानं विरोधकांमध्ये नाराजी आहे. आता आंदोलनाच्या माध्यमातून ही नाराजी कितपत दिसते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
विधानसभेचा निकाल लागून 3 दिवस उलटलेले आहेत, मात्र तरीही अजून नवं सरकार स्थापन झालेलं नाहीये. मुख्यमंत्रीपदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार असा प्रश्न संपूर्ण राज्यासमोर आहे. देशाला देखील याची उत्सुकता लागलेली आहे. त्यामुळेच आजचा दिवस किंवा येणारे पुढचे काही दिवस हे महत्त्वाचे असणारच आहेत. आपलं लक्ष खरं तर या सर्व घडामोडींवर असणार आहे आणि बातम्यांचा ओघ हा असाच सुरू राहणार आहे. पुढच्या बातमीपत्राकडे वळण्याआधी आपण आता एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर.
हेडलाइंस.